मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया बिरज का बांका कमाल तेरी गगरी रे, ओ आया बिरज का बांका।
जय श्रीराम, जय जय श्रीराम. सगळ्यात पहिले आपल्या या गोकुल अष्टमीच्या आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, जय जवान जय किसान या संघटनाच्या माध्यमातून दरवर्षी एक मोठ्या प्रमाणात इथे दहीहंडी साजरी होते. मी या आयोजकांचं आणि आभार यांचा सगळ्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो, अभिनंदन करतो आणि आपल्याला सांगू इच्छितो की वानाडोंगरी या गावासाठी 142 कोटीची 141 कोटी रुपयाची आपली पाणी पुरवठा मंजूर झाली आहे. त्याचं भूमिपूजन येणाऱ्या 8-10 दिवसामध्येच ते होणार आहे आणि ते मोठ्या प्रमाणात काम होणार आहे. आणि 90 कोटी रुपयाचे रस्त्यांसाठी पण निधी मंजूर झाले, त्याचे भूमिपूजन झाले, काही रस्त्याचे काम सुरू झाले आणि मोठ्या प्रमाणात येणाऱ्या दिवसामध्ये अजून विकासाची गंगा या वानाडोंगरी गावामध्ये, या शहरामध्ये होईल. आणि आपल्या सगळ्यांचं प्रेम आशीर्वाद माझ्यावर नेहमीच राहिलेला आहे, या पुढेही राहील असं मी अपेक्षा करतो. माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय विदर्भ, जय महाराष्ट्र.
मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया बिरज का बांका कमाल तेरी गगरी रे, ओ आया बिरज का। मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया बिरज का बांका। मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया बिरज का बांका कमाल तेरी गगरी रे, ओ आया बिरज का बांका नगरी रे, आया बिरज का बांका कमाल तेरी गगरी रे, ओ आया बिरज का बांका।